नमस्कार. माझ्या रयतेला जर कणभर तोशीच पडली तर मला मनभर वेदना होतात. रयत ही राजांकरता नसून राजा हा रयतेंकरता असतो, असे आपल्या अधिकाऱ्यांना निक्षून सांगणारे आणि कोल्हापूर संस्थांमधील माणसाला माणूस म्हणून कसं जगायचं आणि कसं वागायचं हे शिकवणारे लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा पन्हाळा तालुक्यातील कोलिक पैकी चाफेवाडी या ठिकाणी आपल्याला वसलेला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हा पुतळा सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली मौजे पडसाळी, गोटणे, कोलिक, मानवाड व वाशी या लोकांच्या श्रमदानातून या पुतळ्याची खऱ्या अर्थानं प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. हा जो पुतळा चाफेवाडी फाट्यावरती वसवण्यात आलेला आहे, या पुतळ्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे बरकीचा सडा ते मुडागड हा जो चाळीस किलोमीटरचा अंतर आहे, या चाळीस किलोमीटरच्या अंतरामध्ये हत्तींची पैदास व्हावी, त्याचबरोबर वन्य प्राण्यांना देखील एक निवारा मिळावा, यासाठी खऱ्या अर्थानं छत्रपती शाहू महाराजांनी चाळीस किलोमीटरचा हत्तींसाठी चर देखील या ठिकाणी मारलेला आपल्याला पाहायला मिळतोय. बहुजन सुखाय बहुजन हिताय या उक्तीप्रमाणे या या भागातील लोकांचा विकास व्हावा, या भागाचा पर्यटन दृष्ट्या विकास व्हावा, यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी मानवाड या ठिकाणी एक राजवाडा देखील बांधला होता. त्याचे अवशेषही आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याचबरोबर त्या ठिकाणी घोड्यांसाठी पागा देखील बांधली होती आणि या भागातील शेतीमधून जे काही उत्पन्न मिळणार आहे ते उत्पन्नातून मिळणारे जे धान्य आहे ते साठवून ठेवण्यासाठी धान्याचे कोठार देखील या ठिकाणी बांधण्यात आले होते. येथील लोकांचे असे म्हणणे आहे की छत्रपती शाहू महाराज शिकारीसाठी या परिसरामध्ये येत असत आणि शिकार करून झाल्यानंतर विश्रांतीसाठी मानवाड या ठिकाणी त्यांनी जो राजवाडा बांधला होता त्या राजवाड्याच्या ठिकाणी येऊन छत्रपती शाहू महाराज विश्रांती घेत असत. कोलिक पैकी चाफेवाडी या ठिकाणी हा वसलेला पुतळा आणि हा पुतळा बसवण्यामागं एक नेमका उद्देश काय होता, तो उद्देश म्हणजे सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली कोलिक, पडसाळी, वाशी, गोठणे, चाफेवाडी, मानवाड या गावातील ग्रामस्थांच्या श्रमदानातून माननीय खासदार बाळासाहेब माने, आमदार यशवंत एकनाथ पाटील, माननीय दत्तात्रय रामचंद्र पाटील सभापती पन्हाळा व पांडुरंग दादासो माने प्रगतशील शेतकरी यांच्या सहकार्याने या पुतळ्याची प्रतिष्ठापना एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली करण्यात आलेली आहे. मात्र अजूनही या पुतळ्याचं सौंदर्य आज देखील हरवलेलं आपल्याला पाहायला मिळते.
या ठिकाणी आपल्याला जो पाठीमागे छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा दिसतोय, त्यांच्या डोक्यावरती एक छत्र व सभोवताली संरक्षण कठडा बांधावा अशी मागणी कोलिक, पडसाळी, चाफेवाडी, गोठणे त्याचबरोबर परिसरातील जनतेतून होत आहे.